जिने घडवली सोन्याची लंका तिनेच दिला जळून राख होण्याचा शाप एकदा लक्ष्मीला भेटायला जाण्याचा विचार करते तेव्हा तिने भोले भोलेशंकरांकडनं याची परवानगी घेतली पार्वतीला वाटले की लक्ष्मी आपल्याला पाहून खूप आनंदित होईल आपला आदर सत्कार करेल पण प्रत्यक्षात मात्र काही वेगळेच घडून आले घरी आलेल्या उमा पार्वतीला लक्ष्मीने साधक पाणीही विचारलं नाही उलट अभिमानानं ना स्वतःचा तोरा मिरवत लक्ष्मीनं पार्वतीला तिचं सार राजभवन धन वैभव नोकर चाकर दाखवून तिला खूप हिनवले आणि म्हणाली ज्याला सार जग त्रिपुरारी म्हणून ओळखत तो तुझा भिक्षुक नवरा कुठे आहे चिता भस्मत त्रिशूल फावडी आणि फाटक मृगिन घेऊन कुठे बसला आहे पार्वतीनं हे ऐकताच क्रोधाने ती भडकली तिचे ओठ थरथरले फडफडली ती म्हणाली तू माझा सन्मान नाही केलास तरी चालेल पण माझ्या पतीचा विनाकारण अपमान मी सहन करणार नाही माझ्या पतीला भिकारी म्हणताना तुला काहीच कसं का वाटत नाही खर तर तुझ्या पतीला कधी काही कामकाज नाही तोच भिक्षुक राजा बनवून शिवाकडे गेला असेल किंवा वामन बनून बळीकडे गेला असेल सतत सगळीकडे आपलीच होळी पसरून तो भीक मागत फिरत असतो त्यानं दधीची ऋषीकडे तर त्यांना त्यांची हाड भिक्षा म्हणून मागितली होती विसरलेस का शंकर तर जगाचे तारणहार भोले भंडारी आहेत पार्वती अशा प्रकारे लक्ष्मीवर चिडली आणि उद्विग्न मनानं ती कैलास पर्वतावर परतली पार्वतीला पाहून भगवान म्हणाले हे देवी आज चेहरा एवढा उदास का त्यावर उमा पार्वतीनं लक्ष्मीनं केलेल्या उपहासाचे वर्णन करून शिवशंकराला सांगितले आणि म्हणाली आजपासून मी अजिबात अन्न ग्रहण करणार नाही उपाशी राहून भले माझे प्राण मला गमवावे लागले तरी चालेल तुम्हाला जर माझे प्राण प्रिय असतील तर मी सांगते तसा महाल मला बनवून द्या महाल बनवल्यावरती गृहप्रवेशासाठी लक्ष्मीला आमंत्रित करून मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे माझ्या अपमानाचा असा बदला घेईल की सारी दुनिया बघत राहील यावर शंकरानं पार्वतीला खूप समजावलं ते तिला म्हणाले मान अपमान हे सार आपण मानण्यावरती असत जाऊ दे ते कडवट बोलणं विसरून विसरून जा राग मन शांत कर त्यातच खूप सुख आहे पण देवी पार्वती ऐकायला तयार नव्हती हट्टाने ती रडू लागली मग भगवान शंकरांनी विश्वकर्माला संदेश पाठवून आमंत्रित केले व सांगितले की देवी उमा पार्वती दुःखी कष्टी आहेत तुम्ही तिचं दुःख दूर करा तिला जसा हवा तसा महाल बनवून द्या पार्वती आनंदित झाली व विश्वकर्माला समजावू लागली मला समुद्राच्या मध्यभागी एक नगर बसवायचे आहे ज्याला चार दरवाजे असतील असा किल्ला बनवायचा आहे जिथे थंड गरम पाण्याचे तलाव असतील सुंदर सुंदर बाग बगीचे सुंदर रस्ते असतील माझ्या रंगमहालाच्या छतालाही तुम्ही सोने लावा सगळे दरवाजे सोन्याचे बनवून मध्ये हिरे मोती जडवा चमचमणाऱ्या फरशांवर करा सोन्यांच्या भिंती छत अंगणही सोन्याचेच बनवा मंच पलंग इतकंच काय तर महालातली भांडी सुद्धा सोन्याचीच असावी आजपर्यंत असा महाल कुणीच बनवला नसेल बघितला नसेल लक्ष्मीने असा महाल बघितल्यावर तिने मान खाली घातली पाहिजे विश्वकर्माने सगळे समजावून घेऊन आपले अनुयायी ब्रह्म लोकातून बोलावून घेतले ते भवन निर्माण कलेचे सगळे सामान सोबत घेऊन आले एक सर्वोत्कृष्ट वास्तुकलाकार म्हणून विश्वकर्मा प्रख्यात होता चित्रकला मूर्तिकला कला यासारख्या जानावीत कला, या कला वापरून भवन वास्तू निर्माण करण्यात तो एकदम निपुण होता डोळे मिटून आपल्या मनाची कल्पना करी ती साक्षात डोळ्यासमोर पूर्णत्वास आली तसाच एक चमत्कार विश्वकर्माने यावेळीही दाखवला समुद्राच्या मधोमध एक अनोखा महाल दिव्य भवन उभारून दाखवले शंकर पार्वती जेव्हा तिथे आले तेव्हा तो स्वर्ण महाल पाहून पार्वती खूप आनंदी झाली आणि म्हणाली माझं स्वप्न साकार झालं माझ्या कल्पने पलीकडे सुंदर असा हा स्वर्ण महाल बनला आहे पार्वती शंकराला म्हणाली हे ती पुरारी याचा गृहप्रवेश करायला हवा या महालात मला एक यज्ञ करायचा आहे सर्व देवतांसोबत मला लक्ष्मीलाही इथे बोलवायचं आहे तिचे आनंदाश्रू पाहून भगवान विचारात पडले जो जितका आनंदित होतो तेवढेच त्याचे अश्रू वाहतात त्यांनी पार्वतीचं मन मोडलं नाही ते होला हो म्हणत गेले कोटी देवांना निमंत्रण दिलं गेलं पूजेसाठी बोलावण्यात आले लक्ष्मी विष्णू ब्रह्मा इंद्र सगळे सगळे देव आले समुद्राच्या मध्ये असलेला तो स्वर्ण महल बघून सर्वजण खूप हर्षभरित झाले तेव्हा लक्ष्मीच्या हाताला धरून पार्वती तिला आपल्या सोन्याच्या विटांनी बनवलेला महाल दाखवू लागली आणि म्हणाली बघ हा चमत्कार त्रिपुरारीचा ज्याला तू भिक्षू म्हणालीस हा त्याचा भिकाऱ्याचा महाल आहे जो बघायला आज सारी दुनिया आली आहे खिडक्या दरवाजे इतकंच काय जमीनही सोन्याचीच आहे माझ्या महालाच्या कोपऱ्या इतकीही तुझ्या महालाची आता लायकी नाही तेव्हा शंकर म्हणाले पार्वती असा वृथा अभिमान करू नये मंडप सजवून तयार करण्यात आला शंकर पार्वतीने यज्ञ केला विश्व ऋषी विधी विधान मंत्र पठन करीत हो माहुती पूजेच्या वेळी क्रिया समजावून देत होते पूर्णाकृती झाल्यावरती शंकर पार्वतीने यज्ञ केला पूर्णावती झाल्यावरती सर्व देवतांनी फुलांचा वर्षाव केला नभांगण शिव पार्वतीच्या जय जयकारानं धूमधुमू लागले देव देवता योगी ब्राह्मण साधू भिक्षू सगळ्यांची पूजने झाली नंतर सगळ्यांना मान सन्मानानं दक्षिणा दिल्यावर सर्वांनी प्रस्थान केले शेवटी शिवशंकरांनी विश्वा ऋषींना आपल्याजवळ बोलावले व म्हणाले आपल्या येण्यानं आज आम्ही धन्य झालो तुम्हाला जे हवं ते मागा आज आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न आहोत यावर म्हणाले भगवान तुम्ही खरस माझे बराल। आता तुम्ही जे म्हणालात ते वचन नक्की पुरे कराल भगवान म्हणाले मनात कसलीही शंका आणू नका माझे वचन पूर्ण होते असा त्रिलोकी डंका आहे मी खरंच खूप प्रसन्न आहे आता तुम्ही मागा तुम्हाला काय हवे ते वरदान यावर शिष विश्वा ऋषू म्हणाले हे भगवान तुम्ही तुमचे वचन पूर्ण करा मला हा सिंदु हवा आहे जिथे हे सुंदर भवन उभारले आहे हाच माझ्या मनात भरला आहे हे ऐकता क्षणी सर्व उपस्थित आश्चर्याने पाहू लागले पार्वतीच्या मनावरती जसा वज्राघात झाला तिच्या स्वप्नांची एका क्षणात राख रांगोळी झाली तिनं विश्वाला शाप दिला एक दिवस असा येईल की तुझे नामो निशान मिटून जाईल तुझी ही नगरी राख राख होऊन जाईल तुझा दिवा विझवून घनघोर रात्र होईल आपल्या जवळ होत नव्हतं ते सार वैभव तिनं ऋषीला दान करून टाकलं पार्वती निष्कांचन झाली लंकेची पार्वती म्हणजे निर्धन स्त्री अशी मन तेव्हा रूढ झाली विश्वा ऋषी म्हणजे रावणाचे पिता पुढे वीर हनुमान श्रीरामाला सीतेच्या शोधात मदत करत असताना लंकेला जाऊन लंकेचे दहन केले आणि पुढे झालेल्या युद्धात रावण हत्येसह रावणाचा निर्वंश झाला लंकेच्या पार्वतीचा शाप खरा ठरला वीर हनुमान हि भगवान शिवाचा चौथा करता तोच भोळा करता करविता